ठाकरे एकत्र येण्याची हीच ती वेळ आहे का? काय म्हणाले महाजन? राज्यातील विधानसभा निवडणुकीत उद्धव ठाकरे यांची शिवसेना आणि राज ठाकरे यांच्या मनसेला जबर धक्का बसलाय. या निवडणुकीत ठाकरे गटाला अवघ्या वीसच जागांवर विजय मिळाला, तर एकशे अठ्ठावीस मतदारसंघात उमेदवार उभ्या केलेल्या मनसेचा एकही उमेदवार निवडून आला नाही. ठाकरे बंधूंना विधानसभा निवडणुकीत बसलेल्या या झटक्यानंतर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे आगामी काळात एकत्र येणार का, अशी चर्चा सुरू झाली होती. या पार्श्वभूमीवर मनसेचे नेते प्रकाश महाजन यांनी महत्त्वपूर्ण वक्तव्य केलंय. माहीम विधानसभेच्या निवडणूक जागा जिंकू अशी अपेक्षा मला होती. लाडक्या बहीण
दिवसात महाराष्ट्रात जी राजकीय परिस्थिती निर्माण झाली, खरंच जनता अस्वस्थ आहे. जनतेला हे सगळं आवडलेलं नाही. या असंतोषाचा जनक होण्याची क्षमता.